नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव. तो अनुभव असा आहे की त्या स्वामी भक्ताने महाराजांची शपथ खोटी घेतली होती, त्याबद्दल त्याला योग्य ती शिक्षा महाराजांनी केलेली आहे. त्या व्यक्तीला सिगारेट पिण्याची सवय होती आणि या सवयीबद्दल घरातल्यांना कोणालाही काहीच माहीत नव्हते. त्यामुळे रात्रीच्या जेवणानंतर मित्रांसोबत ती व्यक्ती बाहेर फिरायला गेल्यानंतर त्या व्यक्तीला म्हणजेच त्या सेवेकऱ्याला सिगारेट ओढायची तलब झाली आणि तो व्यक्ती म्हणजेच तो भक्त सिगारेट ओढून घरी आला आणि घरी आल्यानंतर आईने त्याला विचारले की तू सिगारेट पिऊन आला आहेस का, तुझ्या हाताचा वास येत आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणाला की नाही, मी सिगारेट ओढलेली नाही, असं म्हणून तो गप झाला. पण आईची खात्री पटण्यासाठी तिने स्वामी समर्थ महाराजांची शपथ घ्यायला सांगितली. त्यावेळी ती व्यक्ती घाबरून स्वामी समर्थ महाराजांची शपथ देखील घेतली. शपथ घेतल्यानंतर ती रात्र कशीबशी त्या व्यक्तीला निघून गेली. मात्र दुसऱ्या दिवशी त्याच्या घशामध्ये, तोंडामध्ये खूप उष्णतेचे फोड उठून आले. डॉक्टरांचे औषध उपचार घेऊनही त्याची शरीरातील वाढलेली उष्णता कमी आली नाही. ज्यावेळी आईच्या लक्षात आले की आपल्या मुलाने स्वामी समर्थ महाराजांची शपथ खोटी घेतली आहे, त्यावेळी त्याने आपल्या मुलाला सांगितले की तू महाराजांची मनापासून माफी माग, म्हणजे तुला होणारी वेदना कमी होतील. त्यावेळी त्या सेवेकराने स्वामी समर्थ महाराजांची माफी मनापासून आणि श्रद्धेने मागितली. काही क्षणातच त्याच्या शरीरामध्ये वाढलेली उष्णता कमी झाली. त्यामुळे प्रत्येक सेवेकरांना हे सांगणे आहे की स्वामी समर्थ महाराजांची शपथ कधीही कुणीही घ्यायची नाही. खोटी शपथ तर अजिबातच घ्यायची नाही, कारण स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना ज्या पद्धतीने आशीर्वाद देतात, त्यांच्या प्रत्येक संकटामध्ये त्यांच्यासोबत असतात, त्याप्रमाणे प्रत्येक सुखदुःखामध्ये त्यांच्यासोबत असतात. त्यामुळे महाराजांची खोटी शपथ कुणीही घ्यायची नाही. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारच्या अशाच प्रकारची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.